Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
भाजपचं ‘व्हिजन’ घेऊन रवींद्र चव्हाण आज कर्जतमध्ये, महायुतीच्या प्रचाराला वेग. कर्जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा प्रचार जोर धरू लागला असून भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर सौ स्वाती अक्षय लाड यांच्या प्रचाराला कर्जतकरांकडून उल्लेखनीय प्रतिसाद मिळतोय. माजी आमदार सुरेश लाड यांच्या सुनेच्या रूपाने मिळालेला राजकीय वारसा, त्यासोबतच उच्च शिक्षित डॉक्टर अशी त्यांची ओळख, यामुळे त्या सर्वात या त्या शहरातील मतदारांमध्ये लोकप्रिय ठरत आहे. विशेषतः महिलांकडून त्यांना मिळणारा उत्स्फूर्त पाठिंबा लक्षवेधी असून शिक्षित, सक्षम आणि विकासाभिमुख उमेदवाराकडे नगर परिषदेची धुरा सोपवण्यास कर्जत तयार आहे अशी चर्चा शहरभर रंगू लागली आहे. कर्जत शहरातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण, गटारे, पाणी पुरवठा आणि इतर मूलभूत सुविधांची कामे सुरेश लाड यांच्या कार्यकाळात सुरू झाली. सध्या या कामांना आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठपुराव्यामुळे अधिक वेग आलाय. या चालू विकास प्रकल्पांचा आढावा तसेच कर्जत शहराच्या भविष्यातील ‘व्हिजन’ याबाबत नागरिकांशी संवाद साधण्यासाठी उद्या आयोजित सभेत नेते मंडळी आपले विचार मांडणार आहेत. या कार्यक्रमाला शहरभरातून मोठ्या प्रमाणात उपस्थिती राहील अशी शक्यता वर्तवली जाते. याच उत्साहपूर्ण वातावरणात महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष आणि कोकणातील प्रभावी नेते माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण आज रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कर्जतमध्ये दाखल मान्य टिळक चौक येथे सायंकाळी पाच वाजता त्यांच्या त्यांचं भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले आहे. या सभेला खासदार श्रीरंग आप्पा बारणे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, मुरबाडचे आमदार किसनजी कथोरे, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश भाऊ लाड या नेत्यांच्या उपस्थितीमुळे सभा मोठी आणि लक्षवेधी ठरणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या अलीकडील सभेत अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांनी केलेल्या टीकेनंतर वातावरण अधिक तापलंय. त्यांच्या विधानांना महायुतीचे नेते आज सभेत काय उत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कर्जतच्या राजकारणातील हा सामना अधिक चुरशीचा होत असून आजची सभा निवडणुकीच्या दृष्टीने निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. कर्जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस निमित्त भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आरपीआय यांच्या महायुतीतर्फे डॉक्टर सौ स्वाती अक्षय लाड नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आले.